बिग बॉस मराठीचे चाहते झाले नाराज. नेटकरी संतापले निकीच्या वागण्यावर. बिग बॉस मराठीच्या घरात आता एक नवीन ड्रामा सुरू. अन्य सदस्यांना ड्युट्या वाटप करणं, घरात लक्ष देणं याकडे वर्षा यांना या आठवड्यात लक्ष द्यायचं आहे. परंतु आठवडा सुरू होताच निक्कीने घरातील बरीच कामं करण्यास विरोध दर्शवला आहे. निक्कीच्या मनमानी कारभारामुळे अभिजित वर्षासह सगळेच झाले त्रस्त. वर्षा या भांडणांदरम्यान निक्कीला सांगतात, तू वॉशरूम स्वच्छ केले नाहीस तर खरं म्हणजे तिथेही तुला जाण्याचा अजिबात अधिकार नाही. तू हा बाहेरचा बाथरूम वापर, आतमध्ये तुला अधिकार नाही. हा सगळ्यांचा निर्णय आहे. वर्षा यांना उलट उत्तर देत निक्की म्हणते, कॅप्टन आहात तर कॅप्टनच राहा. इथे बादशाह नका होऊ, माझा बाप बनू नका. निक्की कुठल्या परिस्थितीमध्ये कुठलीही ड्युटी करायला नकार देत होती. याचं कारण आर्याने पण सांगितलं आहे. निक्की नॉमिनेशनमध्ये आली आहे आणि खरंच ती नॉमिनेशनला घाबरते. असं सगळ्यात विकृत निव्वळ तानाशाही भांडणाचा गेम निक्कीचा असूनही तिला मागील आठवड्यात वोटिंग लाईन्स बंद ठेवून बाहेर पडण्यापासून वाचवल्यामुळे बीबी मराठीचे चाहते झाले शोवर व्यक्त करत आहेत नाराजी. अशातच सोशल मीडियावर बायकॉट बीबी मराठी असेच बरेच लेख पाहायला मिळत आहेत.
अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा वर्धास विकिपीडिया चॅनल आणि बेल आयकॉन वर क्लिक करा.